राज्यातील तेरा मतदारसंघात होणार कडवी झुंज. मुंबई उत्तर पियुष गोयल भाजप विरुद्ध भूषण पाटील काँग्रेस. मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध रवींद्र वायकर शिवसेना एकनाथ शिंदे. मुंबई उत्तर पूर्व मिहीर कोटेचा भाजप विरुद्ध संजय दिना पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मुंबई उत्तर मध्य उज्ज्वल निकम भाजप विरुद्ध वर्षा गायकवाड काँग्रेस. मुंबई दक्षिण अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गट विरुद्ध यामिनी जाधव शिवसेना शिंदे गट. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे शिवसेना शिंदे विरुद्ध अनिल देसाई शिवसेना ठाकरे गट. नाशिक हेमंत गोडसे शिवसेना एकनाथ शिंदे गट विरुद्ध राजाभाऊ वाजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. धुळे शोभा बच्छाव काँग्रेस विरुद्ध सुभाष भामरे भारतीय जनता पार्टी. दिंडोरी भारती पवार भाजप विरुद्ध भास्कर भगरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. पालघर हेमंत विष्णू सावरा भाजप विरुद्ध भारती कामडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ठाणे राजन विचारे शिवसेना ठाकरे गट विरुद्ध नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गट. कल्याण डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेना शिंदे गट विरुद्ध वैशाली दरेकर शिवसेना ठाकरे गट. भिवंडी कपिल पाटील भाजप विरुद्ध सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. Solapur पुणे हायवे शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.